मंडळी नमस्कार. मंडळी, आपले सर्वांचे लाडके बिनजोडचा बेताज बादशाह म्हणून त्याचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये mathur 1001 आणि तसंच सप्तहिंद केसरी bakasur. मंडळी, पहिल्यांदाच आपल्याला सप्तहिंद केसरी bakasur आणि बिनजोडचा बेताज बादशाह mathur 1001 एकत्र दिसणार आहे. तर कोणत्या मैदानामध्ये आपल्याला mathur आणि bakasur एकत्र दिसणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. 100% मंडळी एकत्र आपल्याला दिसणार आहे. म्हणजेच प्रमुख आकर्षण म्हणून सप्तहिंद केसरी bakasurचं आणि बिनजोडचा बेताज बादशाह म्हणून mathurचं केलेलं आलेलं आहे. कोणत्या मैदानामध्ये एकत्र दिसणार आहे बघूया. पीरसाहेब यात्रा 2024 सालाबादप्रमाणे पीरसाहेब यात्रेनिमित्त भव्य पारंपरिक 100 वर्षाची परंपरा या मैदानाला आहे. बैलगाडी शर्यत ओपन मैदान, मौजे शिरंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी हे मैदान पार पडणार आहे. वार बुधवार दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 वाजता. इतिहासातील पहिल्यांदाच बिनजोडचा बादशाह म्हणून त्याची ओळख आहे mathur 1001 आणि सप्तहिंद केसरी bakasur प्रथमच एकत्र आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसणार आहे. मंडळी, येणाऱ्या 3 एप्रिलला सप्तहिंद केसरी bakasur आणि mathur आपल्याला प्रमुख आकर्षण म्हणून ह्या मैदानामध्ये दिसणार आहे. मंडळी, येणाऱ्या 3 एप्रिललाच आपल्याला bakasur आणि mathur ह्याच मैदानामध्ये एकत्रही पळताना दिसू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये असेच नवनवीन अपडेट घेऊन. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.